पत्र काढलेलं आहे उपसमितीनं, त्याची काय अंमलबजावणी चालू आहे?
गाव स्तरावर उपसमिती नेमण्यासंदर्भात जे पत्रक निघालेलं आहे त्या संदर्भात जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, समित्या नेमण्यात आलेल्या आहेत.
या संबंधाने हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत जो पण शासन निर्णय आता नुकताच झालेला आहे त्याची पूर्वतयारी आणि त्या अनुषंगाने मराठा कुणबी दाखले देण्याच्या अनुषंगाने ग्रामपातळीवर आपण यामध्ये आमचा ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक हे गाव पातळीवर नियुक्त केलेले कर्मचारी आहेत आणि त्यांच्याकडून अहवाल आल्यानंतर तालुका स्तरावरची समिती आणि अंतिमतः सक्षम अधिकारी दाखला देणार आहे. काल आपण यामध्ये प्रथमतः एक प्रशिक्षण मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच आमच्या नियोजनच्या सभागृहामध्ये घेतलेलं आहे आणि सूचना दिलेल्या आहेत की शासन निर्णय, शासनाचं जे धोरण आहे त्या जे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे त्या सर्वांचं काटेकोरपणे पालन करून त्यामध्ये दिलेल्या नमूद बाबी विचारात घेऊन आवश्यक ते पुरावे पाहून यामध्ये कारवाई करावयाची आहे, अशा सूचना सर्व संबंधितांना माझ्याकडून देण्यात आलेल्या आहेत.
हैदराबाद गॅझेटनुसार परभणी जिल्ह्यात मराठा जात प्रमाणपत्र कधी मिळेल?
यामध्ये आपण समजून घ्या की हैदराबाद गॅझेटप्रमाणे दाखला असा मुद्दा नसून हैदराबाद गॅझेट हे त्याबाबतचं अजून स्पष्टीकरणात्मक सूचना आणि शासन आदेश आहे. त्यामध्ये जे नमूद पुरावे आहेत ते पुरावे जेव्हा समोर येतील तेव्हा सक्षम अधिकारी यामध्ये कारवाई करेल. आपण त्यामध्ये कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, परंतु सक्षम अधिकाऱ्यापुढे आवश्यक ते सगळे पुरावे आल्यानंतर त्यांनी तो दाखला देण्याची कारवाई करायची, ती जेव्हा त्याच्या पुढे येईल तेव्हा इमिजिएट त्या व्यक्तीला दाखला दिला जाऊ शकेल.
उपसमितीनं जो जो GR काढला, आता आता एक उपसमितीनं पत्र काढलंय, त्यानुसार काय कारवाई आपल्या जिल्ह्यात झाली?
मी सांगितलं ना की ते उपसमितीने सांगितल्याप्रमाणे माझं पहिलं प्रशिक्षण काल पूर्ण झालं ना आणि आपण सूचना दिलेल्या आहेत.
बरोबर.
याच्यामध्ये आपण अशाही सूचना दिल्या आहेत की जे पण गॅझेट आहे त्याच्यासाठीचे जे पुरावे आहेत आपले परभणी जिल्ह्यातले, जे आम्ही आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेले आहेत, ते सुद्धा आपण आता सर्व ग्रामपंचायतांनी त्याचे स्थानिक पातळीच्या याच्यावर ते प्रसिद्ध करायला सांगितले. त्याचप्रमाणे 17 तारखेला जे ग्रामसभा होणार आहे त्यामध्ये सुद्धा याबाबत सर्व संबंधितांना, नागरिकांना याबद्दल माहिती देण्याबाबत मी सूचना दिलेल्या आहेत. धन्यवाद.